अतिशय पौष्टिक नाचण्याची खीर घरातल्या अगदी लहान बाळापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी ही खीर फारच पौष्टिक आहे. चला तर मग लगेच रेसिपीकडे वळूयात. इथे मी एक वाटी नाचणे घेतले आहे. ते मी आदल्या दिवशी रात्री एक 5 ते 7 वेळा स्वच्छ धुतले होते आणि मी हे नाचणे रात्रभर भिजत ठेवले होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तेच भिजत घातलेल्या नाचण्याच्या पाण्यात मी हे परत एकदा नाचणी स्वच्छ धुवून घेते आणि हे पाणी काढून टाकते. नाचणी धुताना ही अशी चोळून चोळूनच धुवायची, कारण नाचणीमध्ये फार असा बारीक कचरा असतो आणि ते जर नाचणी चोळून धुतली नाही तर तो कचरा तसाच राहू शकतो. त्यामुळे नाचणी धुताना व्यवस्थित अशी चोळूनच धुवायची. त्यानंतर ही स्वच्छ नाचणी मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची पेस्ट करून घेणार आहे. म्हणजेच आता ह्या नाचणीचं दूध काढून घ्यायचं आहे. नाचण्याची पेस्ट आता मी केलेली आहे. आता ही मी पुरणवाटाची चाळण घेतली आहे आणि त्यातून ही जी पेस्ट आहे ती चाळून घेणार आहे. बघू शकता एकदम थिक पेस्ट आहे, त्यामुळे ती अशीच ऑटोमॅटिकली गाळली जाणार नाही. त्यामुळे मी चमच्यानेच थोडंसं हलवत हलवत आता ही पेस्ट व्यवस्थित फिल्टर करून घेते. पेस्ट ही थिक झाली कारण नाचणी वाटताना मी अजिबात पाणी वापरलं नाही एक्स्ट्रा. जे काही नाचण्यात पाणी उरलं होतं त्याच पाण्याची ही पेस्ट केलेली आहे. आता हे गाळून झालेलं आहे आणि वरती बऱ्यापैकी आता थोडा जाड पल्प उरलाय. तर हा पल्प परत मी एकदा मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून फिरवून घेणार आहे. हे बघा, बऱ्यापैकी आता थोडंसं नाचण्याचं दूध आता तयार झालेलं आहे. आणि सेकंड टाइम जेव्हा हे नाचणी मिक्सरला लावू त्याच्यात मी अर्धी वाटी पाणी ॲड करते. आता सेकंड टाइम सुद्धा हे फिरवून झालेलं आहे. पुन्हा एकदा तशाच पद्धतीने फिल्टर करून घ्यायचं आहे. परत चमच्याच्या सहाय्याने मिश्रण हे असं हलवत गाळून घ्यायचं आहे. हे जितकं गाळलं जाईल तितकं मी गाळून घेणार आहे आणि वरती जे असं रेसिड्यू उरेल ते पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. म्हणजे ही प्रोसेस मी 2 वेळा रिपीट केली. त्यामुळे हे नाचण्याचं पूर्णपणे जे काही दूध आहे ते सगळं एका भांड्यात मी गाळून घेईन आणि जो काही वरचा नाचण्याचा चोथा आहे तो वेगळा राहील. हे बघा, हे आता जे लास्टचं रेसिड्यू उरले ते एकदम असं खरखरीत लागेल. आता हे पुढे आपल्याला वापरायचं नाहीये, त्यामुळे आता जे काही नाचण्याचं दूध आहे ते आता माझं गाळून तयार आहे. आता खीर करूया. तर एका भांड्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घेतलंय. तूप पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे.
तूप आता मेल्ट होत आलेलं आहे आणि त्यात मी ॲड करते जे नाचण्याचं दूध आपण केलं मगाशी ते. खीर ही नाचण्याच्या पिठाची करू शकतो, पण अशा पद्धतीने खीर केली तर त्याला जे क्रीमी टेक्स्चर येतं आणि चवही फार छान लागते. तर त्याच भांड्यात मी थोडंसं पाणी ॲड करून त्यात ॲड केलं. नाचण्याची खीर करताना गॅस शेवटपर्यंत हा बारीकच ठेवायचा आहे, त्या नाहीतर मग खूप खूप साऱ्या गुठळ्या तयार होतात आणि त्या गुठळ्या मॅनेज होऊ शकत नाहीत किंवा अशा फोडू शकत नाहीत. आता बारीक गॅसवर सुद्धा गुठळ्या होतात, पण आपण सतत हलवल्या की त्या गुठळ्या फुटतात. आता यात मी 1.5 वाटी पाणी ॲड केलं, थंड पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर मी ॲड करते अर्धी वाटी गूळ. गूळ तुम्हाला जसं गोड हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. गूळ जर नको असेल तर अर्धी वाटी साखर वापरली तरी चालेल किंवा याऐवजी खजूर पावडर किंवा खारीक पावडर असते तीही टाकू शकता. आता या स्टेजला तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स जर हवे असेल ते सुद्धा ॲड केले तरी चालतील. गूळ ॲड केल्यानंतर ही नाचण्याची खीर ही कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. गूळ पण विरघळला जाईल आणि आपल्या ह्या गुठळ्याही होणार नाहीत. तुम्ही बघू शकता आता गूळ हा बऱ्यापैकी विरघळला. आता यात मी ॲड करते 1 वाटी नारळाचं दूध. आता नारळाचं दूध कसं काढायचं याची रेसिपी मी माझ्या शिरवळ्यांच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेली आहे आणि मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा शिरवळे रेसिपीची लिंक मेन्शन करेन. तुम्हाला जर नारळाच्या दुधाची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही क्विकली बघू शकता. आता या खिरीची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ आहे, पण जसजशी खीर शिजेल तसतसं आपण तिला कंटिन्युअस हलवू तशी त्याची कन्सिस्टन्सी थोडी थिक होऊ शकते. त्यामुळे थोडी रनी कन्सिस्टन्सीच ठेवायची, अगदी जास्त घट्ट नाही करायची. खीर आता इथे ऑलमोस्ट तयार झाली आहे. तर सगळ्यात शेवटी मी इथे ॲड करते सुंठ पावडर. जर सुंठ पावडर नसेल टाकायची तर त्याऐवजी वेलची पावडरसुद्धा टाकू शकतो किंवा जायफळसुद्धा टाकू शकतो. तर इथे आपली एकदम पौष्टिक अशी नाचण्याची खीर तयार. पाहिलं ना किती सोपी रेसिपी सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
आहे. तुम्ही.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.